निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, काही माणसं आपल्याला अशी दिसतात की ते खूप काही असा व्यायाम पण दररोज करत नसतात, कुठे जिमला जात नसतात, दररोज काही व्यायाम केलेला असं दिसत नसतात ते. तसंच आहारामध्ये सुद्धा खूप काही पथ्यपाणी कडक पाळत नसतात, सगळं काही ते खात असतात आणि तरीसुद्धा तब्येतीने एकदम निरोगी असतात, तरी ते आनंदी असतात, प्रसन्न असतात, आयुष्यामध्ये यशस्वी होत असतात. हे असं का होतं? कारण ते एक 10 सवयी पात्र पाळत असतात. ह्या छोट्या छोट्या 10 सवयी कोणत्या आहेत की त्या पाळल्या म्हणजे माणूस आयुष्यामध्ये यशस्वी होतो, निरोगी पण राहतो आणि त्याला खूप कडक पथ्य पाळायची पण गरज नाही आणि खूप जास्त व्यायाम पण करायची गरज नाही. तर नंबर 1 आहे की सतत तुम्ही थोडं थोडं पाणी पित राहिलं पाहिजे. पाणी कमी पडू देऊ नका. शरीराला तुमच्या पाणी कमी जर नाही पडलं तर बऱ्याचशा बिमाऱ्या टळतील, डिहायड्रेशन होणार नाही बॉडीचं, मेंदूला कमी पडणार नाही, हृदयाला, सगळ्या अवयवांना कमी पडणार नाही, विषारी घटक शरीरात जास्त साठणार नाही, ते बाहेर निघून जातील. म्हणून पाणी हे पुरेशा प्रमाणात पिलं पाहिजे, ही पहिली. दुसरा जो सवय आहे ती आहे सतत शरीराच्या हालचाली, छोट्या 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 कुठल्या तरी, इथं घरामध्येच असेल, इकडं असेल, तिकडं असेल, या रूममधून त्या रूममध्ये, त्या रूममधून हे का छोटं काम करताना ते कोण सारखं मठ्ठसारखं असं बसून राहणार नाही, किंवा छोटं काही जवळचं शेजार पायी चलत जाणार, एक 5-10 मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स असेल तर गाडी नाही नेणार, पायी चलत जाणार. म्हणजे अशा प्रकारच्या ज्या त्यांच्या शरीराच्या सवयी असतात, ह्या सवयी त्यांच्या शरीराची सतत हालचाल होऊ देत असतात. आणि ह्या हालचालीमुळे काय होतं की ज्या कॅलरीजमध्ये तयार झालेल्या असतात या कॅलरीज वापरल्या जातात आणि त्याचं चरबीमध्ये रूपांतर होत नाही. म्हणून सतत हालचाल शरीराला, सतत कुठल्या तरी कामामध्ये इन्व्हॉल्व पाहिजे, काहीतरी हालचाल शरीराला होत राहिली पाहिजे, ही दुसरी सवय असली पाहिजे. तिसरी सवय झोप. झोप ही गाढ झोप आली पाहिजे, चांगली झोप आली पाहिजे, पण अतिशय जास्त पण झोप नाही घेतली पाहिजे, अतिशय कमी पण झोप नाही घेतली पाहिजे. याच्यानं काय होईल की शरीराचे जे काही टिअर वेअर झालेले असतात, जी झीज झालेली असते अवयवांची, पेशींची, ती सगळी त्यांची भरून निघते. ते ठराविक वेळेला झोपतात, ठराविक वेळेला उठतात आणि ठराविकच कोणी 5 तास कोणी 6 तास अशी झोप घेतात. खूप जास्त पण झोप घेत नाही, 7 तासापर्यंत ठीक आहे झोप वयस्कर व्यक्तींना, अडल्ट झालेल्या 18-20 वर्षाच्या पुढच्यांना, तर तशा प्रकारची ते झोप घेतात, ही एक त्यांची सवय असते. तसंच आहार जो असतो त्यांचा, आपण आता मगाशीच म्हटलं की ते सगळं काही खातात, कसलंच पथ्य पाणी पाळत नाही, कडक पथ्य तर कसलंच पाळत नाही. मला हे चालत नाही असं ते कशालाच म्हणत नाही. परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे, ते कुठलाही घटक किंवा कुठलाही प्रकार आत्ती करत नाहीत. ते मॉडरेशनमध्ये, अलाउड इन मॉडरेशन हा जो नियम आहे त्याच पद्धतीने ते करतात. थोडं हे खाणार, थोडं ते खाणार, थोडं याचं चव घेणार, थोडी त्याची टेस्ट पाहणार, थोडा याचा स्वाद घेणार, अशा प्रकारे ते लाईफ एन्जॉय करतात. म्हणजे आत्ती तिथं माती त्यांची होऊ देत नाहीत आहारामुळे. म्हणून त्यांना सगळं काही खायला, कुठलंच खायला बंधन नसतं. म्हणून ते सर्व प्रकारच्या पंचपक्वान्नाचा स्वाद घेऊ शकतात. याच्यानंतर पुढची सवय आहे सेल्फ टॉक, म्हणजे स्वतःशी जे बोलायचं असतं. म्हणजे काय असतं ते एकांतामध्ये आपण विचार करतो, मी जे करतोय ते योग्य आहे का, मी जे करतोय ते बरोबर आहे का, मी याच्याशी असं वागतोय, त्याच्याशी हे करतोय, मी माझी दैनंदिनीतला दिवसातला वेळ इथं असा देतोय तसा, हे योग्य आहे का, कुठं चुकतंय का, कुठं मी कमी केलं पाहिजे, काय जास्त केलं पाहिजे, हे असं स्वतःशी जे बोलणं आहे. म्हणजे यांना काय होईल की तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकाल आणि आत्मविश्वास तुमचा वाढू शकेल आणि दिवसेंदिवस तुमची प्रगती होईल, तुम्ही आनंदी राहाल, तुमचा आत्मविश्वास वाढेल. याच्यानंतर जास्त तो आहे सातवी सवय, म्हणजे शांत मन राहिलं पाहिजे, स्थिर मन राहिलं पाहिजे आणि शांत राहिलं पाहिजे, बॅलन्स राहिलं पाहिजे. एकदम या टोकाला किंवा या टोकाला नाही गेलं पाहिजे. भावनिक चढाओढ जे असतात किंवा चढ उतार जे असतात तसे नाही झाले पाहिजे. नाही तर झाला तर खूप आनंदी, नाही तर रडतच बसला, असं नाही व्हायला पाहिजे. तुम्ही समजूतदारपणानं समजून उमजून सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. त्यासाठी शांत मन पाहिजे, स्थिर मन पाहिजे. आणि तसंच तुमचं जे काही तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर तो आनंद हा जे समुद्राची भरती ओहोटी असते तशा प्रकारे नाही झाला पाहिजे. दुःख असेल किंवा आनंद असेल तो पण तुम्हाला मॉडरेटमध्ये किंवा संतुलित प्रमाणातच घेतला पाहिजे. आणि याला जोडून शक्यतो तुम्ही आउटडोअर ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेतला पाहिजे. ते भाग घेतात म्हणजे घराच्या बाहेर निघून कुठल्या सामाजिक कार्यामध्ये भाग असेल, कुठं थोडं फिरणं असेल, कुठं थोडं जाऊन येणं असेल, मित्रांना भेटणं असेल, नातेवाईकांना असेल, म्हणजे घराच्या बाहेर निघून ते इतरांना भेटत राहतात. आणि सगळ्यात महत्त्वाची सवय की ते इतरांना किंमत देतात, इतरांचं महत्त्व समजतात आणि त्यांचं ऐकून घेतात. सगळं ऐकण्याची सोय, सगळं ऐकून घेतात, नंतर आपलं मत एक सौम्य स्वरूपानं चांगलं मांडतात त्याच्यामध्ये. आणि हे त्यांच्या शरीराला ही जी सवय लागलेली असते त्याच्यामुळं काय होतं की त्यांना माइंडला पण रेस्ट मिळते, बॉडीला पण रेस्ट मिळते, नरिशमेंट पण मिळते, मुवमेंट होतात शरीराच्या, हायड्रेशन पाणी पिल्यामुळं मिळतं. तसे सगळं काही शरीराकडं आपण लक्ष दिलं बारकाईनं तर त्यावेळेला काय होत असतं की शरीर काही सिग्नल देत असतं, म्हणजे शरीर त्याला काहीतरी इशारे करत असतं. हे सिग्नल कळतात मग नंतर आणि त्याप्रमाणे ती व्यक्ती वागत असतात. ही एक त्यांची चांगली सवय असते. म्हणजे याचा सारांश जर आपण या व्हिडिओचा सगळ्या स्वरूपाचा काढला तर काय म्हणतो आपण, it is all about the balance.
सगळ्या गोष्टीचं बॅलन्स, संतुलन साधलं आलं पाहिजे तुम्हाला. मग अति तिथं माती होणार नाही हे एक प्रिन्सिपल पाळलं पाहिजे. एखादी गोष्ट मी अजिबातच करणार नाही, एखादी गोष्ट अति करेन, असे दोन टोकं नाही गाठली पाहिजेत. आणि हे सगळं केल्यानंतर ह्या छोट्या छोट्या 10 सवयी जर तुम्ही पाळल्या तर खूप जास्त व्यायाम, जिमला जाऊन किंवा दररोज एवढा मोठा व्यायाम इतका करायची पण गरज पडणार नाही. आणि आहाराचे सुद्धा एकदम हे खाऊ नका ते खाऊ नका अशी कडक पथ्य पण पाळायची गरज पडणार नाही. तरीसुद्धा तुम्ही निरोगी राहाल, आनंदी राहाल, समाधानी राहाल आणि आयुष्यामध्ये यशस्वी व्हाल. तर हे सगळे नियम, 10 नियम जे आपण सांगितले, या 10 सवयी आपण पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale channel जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.